जिल्ह्यातल्या जवळपास 4 नगर परिषदांपैकी अहमदपूर नगर परिषदेवर सगळ्या जिल्ह्याचं लक्ष लागलेलं आहे, कारण आपण सहकार मंत्री म्हणून अहमदपूर विधानसभेचे मतदारसंघाचे प्रतिनिधी आहात आणि खरं तर या मतदारसंघामध्ये कसोटीपणाला लागेल असं म्हटलं जात आहे आणि भाजप सुद्धा आपल्याला कोंडीत आणण्याचा प्रयत्न करतंय असं बोललं जातंय. काय परिस्थिती आहे?
आम्हाला त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. आम्ही मैत्रीपूर्वक लढायचे युक्ती करायसाठी आम्ही प्रयत्न केला होता, ते सुदैव म्हणा दुर्दैव म्हणा झाले नाही. आम्ही आमचे 25 उमेदवार उभा केलेले आहेत, नगराध्यक्षाचा उमेदवार केलेला आहे. सर्व जाती धर्माच्या लोकांना आम्ही या ठिकाणी उमेदवार दिलेले आहेत आणि आमच्या कामावर, आमच्या पक्षावर विश्वास ठेवून लोक आमच्या पक्षाला, नगराध्यक्षाला 100% निवडून देतील. कारण मागल्या काळामध्ये लोकांनी मला आमदार म्हणून काम करायची संधी दिली, त्याचे साक्षीदार तुम्ही देखील आहात. जे जे काही आम्हाला लोकांनी मागणी केली होती, आज ऑफिस असेल, नगरपालिकेची बिल्डिंग असेल, नगरपालिकेचा कॉम्प्लेक्स असेल, पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, मुस्लिम बांधवाचे अनेक शादीखान्याचा प्रश्न असेल, या कंपाऊंडवॉलचा प्रश्न असेल आणि शहरामध्ये जे काही लोकं राहतात त्यांचे देखील कुठे कुठे सभागृहाची आवश्यकता आहे त्या ठिकाणी आम्ही दिलेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये या शहराला सुंदर शहर, शांततामय शहर आणि शिक्षणाकडं आमचं लक्ष राहणार आहे. नगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही ई लायब्ररी करून आमच्या तरुणाला चांगल्या प्रकारचं शिक्षण कसं देता येईल, स्वतःच्या पायावर कसं उभारता येईल अशा प्रकारचं करणार आहोत. स्वच्छतेच्या संदर्भात आम्ही चांगले निर्णय घेऊन या शहराला सुंदर आणि स्वच्छ करायचा प्रयत्न करणार आहोत. पाण्याच्या संदर्भात देखील अनेक ठिकाणी मीटर लावून लोकांना कमी दरामध्ये फिल्टरचं पाणी आजही मिळतं आहे, ते देखील करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. या शहरामध्ये जिथं जिथं नगरपालिकेच्या जागा आहेत त्या ठिकाणी व्यापारी संकुल उभा करून या अहमदपूर शहरामध्ये अधिक व्यापार कसा वाढवला जाईल त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आरोग्याच्या सुविधा देणार आहोत. जिथं काही कबालाचे प्रश्न आहेत, मागल्या काळात देखील काही कबालाचे प्रश्न सोडवलेत, अजूनही काही राहिलेले आमच्या कानावर यायला लागलेत. हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी माझं सरकार आम्ही कटिबद्ध आहोत. आज आमच्या सरकारने आणि केंद्र सरकारने मिळून आपण राज्यामध्ये आणि अहमदपूर शहरामध्ये तालुक्यामध्ये खूप मोठा घरकुलाचा प्रश्न मिटवलेला आहे. घरकुलामध्ये देखील पहिलं किंमत कमी होती, त्याच्यामध्ये किंमत वाढ करून दिलेली आहे. विहिरीला देखील आपण शेतकऱ्याला न्याय दिला आहे. म्हणून सगळे ऑफिस झालेले आहेत आपले. आज प्रशासकीय इमारत झालेली आहे, पंचायत समितीची इमारत झालेली आहे, बसस्टँडमध्ये आपण पूर्ण कॉन्क्रीटकरण केलं आहे, तालुक्यामधल्या सगळ्या बसस्टँडला केलेलं आहे आणि अहमदपूर शहरातलं जे 100 बेडचं हॉस्पिटल आहे ते पूर्ण करणार आहोत. सर्वसामान्य माणसाला आरोग्याची काळजी घेण्यासाठी हे सगळे आम्ही प्रयत्न करणार आहोत. तरुणाला अजून काही याच्यामध्ये आम्हाला चांगल्या प्रकारचं शिक्षण देता येईल, नोकऱ्याच्या संदर्भामध्ये काही स्किल शिक्षण देऊन स्वतःच्या पायावर उभा करता येईल, अशा प्रकारचं काम या निवडणुकीमध्ये आम्हाला करायचं आहे. आमचा जनतेवर 100% विश्वास आहे.
जनता आमच्या पाठीशी मागेही होती आणि भविष्यातही राहून या शहराचा विकास करायसाठी आशीर्वाद देतील याच्याबद्दल माझ्या मनात कसल्याही प्रकारचा संशय नाही. अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय.